शहरातील अतिक्रमणधारकांनी रस्त्याच्या कडेलाच अतिक्रमण केल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याच्या तक्रारी नेहमी प्राप्त झाल्याने एकोणतीस जुलैला मनपा अतिक्रमण विभागासह वाहतूक पोलीस विभागाने धडक कारवाई मोहिमेला सुरुवात केली. या दरम्यान दस्तूर_नगर चौकात अनेक वाहनांवर, हातगाड्यांवर धडक कारवाई करीत तीन ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईने अतिक्रमणधारकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
शहरात अनेक चौकात अतिक्रमण केल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. याच अतिक्रमणमुळे एक महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या दुचाकीचा याआधी अपघात झाला होता. रस्त्याच्या कडेला तर कुठे रस्त्यावर अनेकांनी अतिक्रमण केल्याने पायदळ ये जा करणाऱ्यांना अडथळा निर्माण होत आहे. यामुळे आता वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांच्या मार्गदर्शनात मनपा अतिक्रमण विभागाने धडक अतिक्रमण निर्मूलनाची कारवाईला सुरुवात केली. ही धडक कारवाई दस्तूर_नगर चौकात करण्यात आली. सोमवार दिनांक एकोणतीस जुलैला अतिक्रमण करणाऱ्यांना दंड देण्यात आला. यावेळी अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चावरे, शहर वाहतूक शाखा कर्मचाऱ्यांनी कारवाईत सहभाग घेतला. कारवाई दरम्यान तीन ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यास दैनंदिन कारवाई सुरू राहणार अशा अतिक्रमणधारकांना सूचना देण्यात आल्या.
रस्त्यावर आपल्याला जे हातगाड्या लावतात त्यामुळे वाहतुकीला अडथळा होतो आणि त्या हातगाड्यांना वारंवार सूचना देऊन पण त्या हातगाड्या काढत नाही. तर त्याकरिता महानगरपालिकाचं अतिक्रमण पथक आणि वाहतूक पोलीस यांच्या नियमित कारवाई सुरू असते आणि यावेळी सुद्धा आम्ही दस्तूर_नगर परिसरात मनपा आणि पोलीस ट्रॅफिक विभाग असं आपण हात अतिक्रमण हातगाड्या काढण्याची कारवाई सुरू आहे.